नमस्कार, श्री स्वामी समर्थ चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तेवीस मार्च रोजी स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. आपण भरपूर अशा सेवा या प्रकट दिनानिमित्त करत असतो, परंतु स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन सर्वच स्वामी भक्तांसाठी एक विशेष दिवस असतो. या दिवशी आपण विशेष अशा सेवा केल्या पाहिजे आणि भरपूर जणांना या सेवा करण्याच्या पण खूप इच्छा असतात. आपण बाकीच्या दिवसांमध्ये ज्या सेवा करतो त्याची तर श्री स्वामी समर्थ महाराज नोंद घेतातच, परंतु अशा काही सेवा असेल ज्या आपण स्वामी महाराजांच्या प्रकट दिनी किंवा पुण्यतिथी असेल किंवा एखादा खास दिवस असेल, या दिवशी आपण ज्या सेवा करत असतो त्या स्वामी महाराजांना खूप जास्त प्रमाणामध्ये आवडतात आणि आपल्याला सुद्धा जेव्हा त्यांचा प्रकट दिन असतो तेव्हा भरपूर अशा सेवा करण्याच्या इच्छा असतात. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये अशा काही सेवा बघणार आहोत की ज्या आपण सर्वांनी, सर्व स्वामी भक्तांनी आपल्याला जितक्या प्रमाणामध्ये शक्य होतील तितक्या प्रमाणात करायलाच हव्या. कारण आपण सर्वांना माहीतच आहे की सर्व देव हे फक्त भक्ती आणि सेवेचेच भुकेले असतात, त्यामुळे सेवा ही त्यांना सर्वात जास्त प्रिय असते. स्वामी महाराजांचा प्रकट दिन हा दिवस म्हणजे आपल्यासाठी दिवाळीच असते. या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठला तर अतिशय उत्तम होईल, कारण या दिवशी ज्या काही सेवा करायच्या आहेत जर आपण ब्रह्ममुहूर्तावरती केल्या तर त्या स्वामी महाराजांना निश्चितचपणे प्रिय होतील. तर या दिवशी सकाळी आपल्याला आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. त्याच्यानंतर सुंदर अशी छानशी छोटीशी रांगोळी काढायची आहे, उंबरठ्याची पूजा करायची आहे. यांनी काय होईल तर आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी तयार होतेच, परंतु हा दिवस स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिनाचा आहे. सकाळची वेळ ही देवी देवतांच्या आपल्या घरामध्ये प्रवेश करण्याची असते, त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ महाराज देखील आपल्या घरात प्रवेश करतील. म्हणूनच आपण आपल्या घराचा जो उंबरठा आहे तो रोज सकाळी स्वच्छ करत असतो. त्यामुळे तुम्ही स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या दिवशी सकाळी आपला उंबरठा सजवा आणि त्याच्यानंतरच पुढील सेवांना सुरुवात करा. सेवेमध्ये सर्वात पहिले सकाळी शुचिर्भूत झाल्यानंतर आपल्याकडे स्वामींची जर मूर्ती असेल तर मूर्तीला अभिषेक घालायचा आहे किंवा जर फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. तर आपल्याला यानंतर हिना अत्तरचा वापर करायचा आहे. हिना अत्तर असेल तर मूर्तीला एका पुष्पाने किंवा कापसाच्या बोळ्याने मूर्तीला अत्तर लावून घ्यायचा आहे. तसेच जर फोटो असेल तर फोटोला देखील हे अत्तर लावून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे हिना अत्तर नसेल तर काहीच हरकत नाही, तुम्ही इतर कोणतंही दुसरं सुगंधित द्रव्य वापरू शकताय, कारण महाराजांना सुगंधित द्रव्य आणि सुगंधित पुष्प हे खूप प्रिय होती. तर तुम्ही तुमच्याकडे ज्या गोष्टी अवेलेबल असतील त्या गोष्टींमध्ये देखील सेवा केली तरीही swami maharaj तितकेच प्रसन्न होतात आणि त्यांना तितक्याच प्रमाणात या सर्व सेवा आवडतात. हे सर्व झाल्यानंतर पूजेची मांडणी करा. पूजेचा मांडणी जर तुम्हाला माहीत नसेल कशी करायची तर याचा व्हिडिओ मी या अगोदर चॅनलवर अपलोड केलेला आहे, त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर तुम्ही तिथे जाऊन देखील बघू शकताय की आपण स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी पूजेची कशी मांडणी करू शकतोय. पूजेची मांडणी करताना स्वामींसमोर मस्त फूल, फळं तुम्हाला जितकी शक्य होतील तशी फळे ठेवा. एखादं जरी असेल तरीसुद्धा चालेल. जे जे तुम्हाला करता येईल, जेवढं जेवढं तुम्हाला शक्य होईल तेवढ्या गोष्टी पूजेमध्ये मांडा आणि मगच आपल्या सेवेला सुरुवात करा. तर सेवेला सुरुवात करताना आपल्याला काय करायचं आहे, सर्वात पहिले म्हणजे नामस्मरणाची सेवा तुम्ही सकाळी उठल्यापासून चालू करा. तशी तर भरपूर जण स्वयंपाक करतानाही, झाडू मारतानाही किंवा घरातलं कुठलेही काम करताना नामस्मरण हे करत असतात, परंतु या पूजेची मांडणी झाल्यानंतरही पहिले काम जे करायचं आहे ते म्हणजे एक माळ स्वामी समर्थ महाराजांचा माळ जप करायची आहे. एक शक्य असेल तर एक करा, अकरा शक्य असतील तर अकरा करा. याच्यानंतर दुसरी सेवा म्हणजे स्वामी चरित्र सारामृत. याचा आपल्याला एक पाठ वाचायचा आहे. काहीही झालं तरी या याचा एक पाठ आपल्याला करायचा आहे. ही सेवा कधीही चुकवू नका. याच्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य हा शक्यतो सकाळी लवकर दाखवा. बाराच्या आत तरी नैवेद्य आपला दाखवून झाला पाहिजे. मग तुमच्या ज्या सेवा आहे त्यानंतर सुद्धा तुम्ही करू शकताय. काही सेवा आधी करून नैवेद्य दाखवला आणि बाकीच्या नंतर केल्या तरीही काही हरकत नाही. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडेल की या दिवशी आपण उपवास पकडायचा का? तर ज्याला शक्य असेल त्यांनी उपवास पकडा, ज्यांना शक्य नसेल त्यांनी नाही केला तरीसुद्धा चालेल. त्याच्यानंतर स्वयंपाकामध्ये कांदा लसूण आपल्याला वापरायचा नाहीये. तुम्हाला शक्य असतील तर बेसनाचे लाडू महाराजांसाठी या दिवशी नक्की बनवा किंवा मग पुरणपोळीचा नैवेद्य, साधा वरण भात, भाजी पोळी जरी बनवली तरीसुद्धा ती महाराजांना प्रियच आहे. त्याच्यानंतर या दिवशी आपल्याला अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. तुम्ही सकाळी म्हणा, संध्याकाळी म्हणा, काहीच हरकत नाही, परंतु अकरा वेळा तारक मंत्राचं पठण हे करायचं आहे. याच्यानंतर जर तुमच्याकडे गुरुचरित्र असेल तर त्यामध्ये गुरुचरित्राचा त्रेपन्नावा अध्याय यामध्ये अवतरणित आहे, तीही म्हणा. यानंतर तुमच्याजवळ जर कुठे स्वामी समर्थ महाराजांचा मठ, केंद्र, मंदिर जे काही असेल तिथे तुम्ही दर्शनासाठी सकाळी जा किंवा संध्याकाळी जा. तुम्हाला ज्यावेळी शक्य असेल त्यावेळी तुम्ही स्वामी समर्थांच्या मठात, केंद्रात किंवा मंदिरात जाऊन दर्शन नक्की घ्या. आता या दिवशी आपल्याला स्वामी महाराजांकडे काहीच मागायचं नाही. आपण जर स्वामी महाराजांची खरंच भक्ती करत असाल, मनोभावे सेवा करत असाल तर त्या गोष्टी आपल्याला न मागताही मिळत असतात. त्यामुळे काहीही न मागता अगदी मनोभावे सेवा करा. या दिवशी आपल्याला कर्तव्य म्हणून ही सेवा करायची आहे. तर swami maharaj कोणत्याही गोष्टीची आपल्याला कमतरता पडू देणार नाही. तर या सेवा आपल्याला या दिवशी नक्की करायच्या आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्ही स्वामी भक्तांना नक्की शेअर करा, कारण त्यांनाही तुमच्याप्रमाणे स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या दिवशी आणि त्याच्या आधी कोणत्या सेवा करायच्या आहेत त्यांनाही माहीत झालं पाहिजे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रपरिवारात स्वामी सेवेकरांना नक्की शेअर करा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.